सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद आनंदाचा कंद तो आमचा.
सांगा
सांगा ओ सांगा देव कसा, सांगा ओ सांगा तो देव कसा.
निजानंद रहिवास निर्गुणाचा लेश, तेथे नांदतो स्वये
तेथे नांदतो
चराचरी भरडे पुरला कसा, चराचरी भरडे पुरला कसा. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद
देव आमचा.
आनंदाचा कंद देव आमचा. सांगा ओ सांगा ओ देव कसा, सांगा ओ सांगा ओ देव कसा.
43 पदाची शिदोरी भक्ताला, 43 पद आपण गुप्त राहिला.
43 पदावर गुप्त राहिला.
याचा शोध घेण्याचा छंद कोणाला लागला, याचा शोध घेण्याचा छंद कोणाला लागला. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव माझा, आनंदाचा कंद देव आमचा. सांगा ओ सांगा ओ देव कसा, सांगा ओ सांगा तो देव कसा.
वेला लागला निर्गुणाचा छंद, 43 पदे लागले चित्त.
43 पदे लागले चित्त.
कोण्या स्मरणाने देव मृत्यू लोकी आला, कोण्या स्मरणाने देव मृत्यू लोकी आला. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव आमचा, आनंदाचा कंद देव आमुचा. सांगा ओ सांगा तो देव कसा, सांगा ओ सांगा तो देव कसा.
अनसुईच्या करी प्रगटले ज्योत, ज्योतीत पाहिले तिने निरगुणा रूप.
ज्योतीत पाहिले तिने निर्गुण रूप.
सगुण बनविण्याचा तिने संकल्प असा केला, सगुण बनविण्याचा तिने संकल्प असा केला. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव आमुचा, आनंदाचा कंद देव आमुचा. सांगा ओ सांगा तो देव कसा, सांगा ओ सांगा तो देव कसा.
अवचित तपश्चर्या केली असे कोडे, सर्व ही देवता दुःखी अंतःकरणे.
सर्व ही देवता दुःखी अंतःकरणे.
कोण आहे ऋषी त्याने हट्ट असा केला, कोण आहे ऋषी त्याने हट्ट असा केला.
सांगा ना हो, त्याला गुण सांगा ना.
सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव आमुचा, आनंदाचा कंद देव आमुचा. सांगा ओ सांगा तो देव कसा, सांगा ओ सांगा तो देव कसा.
1.25 लक्ष 81 कोटी देवतांचे जाळे, मोक्षाचे स्थळे आपण कोणा बसविले.
मोक्षाच्या कडे आपण कोणा बसविले.
घ्यावे तुम्ही आता येथे सिद्धांताचा दाखला, घ्यावे तुम्ही आता येथे सिद्धांताचा दाखला. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव आमुचा, आनंदाचा कंद देव आमुचा, सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
ज्ञानपुरुषे बोलले गुरु प्रसादाने, ज्ञान मिळाले त्यांना गुरु सेवेचे.
ज्ञान मिळाले त्यांना गुरु सेवेचे.
विसरणार नाही सद्गुरु चरणाला, विसरणार नाही सद्गुरु चरणाला. सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
आनंदाचा कंद देव आमुचा, आनंदाचा कंद देव आमुचा, सांगा हो सांगा तो देव कसा, सांगा हो सांगा तो देव कसा.
सांगा.